नमस्कार मित्रांनो, Smita's Virtual Academy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याविषयी अप्रतिम दमदार असे भाषण शिकणार आहोत. भडकली ती चिंगारी, मशाली त्या पेटल्या, स्वराज्य संकल्पनेच्या नव्या पहाटा उगल्या. धन्य धन्य मासाहेब घडविला तू विधाता, कोटी कोटी आपणास मुजरा हो राजमाता, कोटी कोटी आपणास मुजरा हो राजमाता. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आपण अतिशय उत्साहाने साजरी करत आहोत. प्रथमतः राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ या फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता नाहीत, तर खऱ्या अर्थाने स्वराज्याच्या जननी होत्या. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचे वडील लखोजी जाधव हे एक शूर सरदार होते. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई होते. राजमाता जिजाऊंना लहानपणापासूनच पराक्रम, धर्मनिष्ठा, स्वराज्य आणि स्त्री शिक्षण यांची ओढ होती. त्यांचा विवाह शहाजीराजे यांच्याशी झाला आणि त्या पुण्याला आल्या. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असतानाही त्यांनी पुण्याची जहागीर कुशलतेने सांभाळली. त्यांनी शिवरायांच्या मनात स्वराज्य स्थापनेचे बीज पेरले. शिवरायांवर उत्तम संस्कार केले. त्या स्वतः युद्धकौशल्यात पारंगत होत्या. त्यांनी शिवरायांना शस्त्रविद्येत कुशल बनवले. राजमाता जिजाऊ यांच्या संस्कारांमुळे महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे लाभले. त्यांनी केवळ मुलगा घडविला नाही, तर संपूर्ण समाजाला स्वाभिमानाची जाणीव करून दिली. आज आपण त्यांच्या विचारांवर चालले पाहिजे. जिजाऊ नसत्या तर शिवराय नसते, शिवराय नसते तर स्वराज्य नसते. धन्य त्या राजमाता जिजाऊ, धन्य त्यांची थोरवी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.